सुप्रसिद्ध पार्श्वगायिका पद्मश्री अनुराधा पौडवाल यांच्या हस्ते स्व. अरुण पौडवाल कृतज्ञता गौरव पुरस्कार गायक संगीतकार त्यागराज खाडिलकर यांना प्रदान. सुप्रसिद्ध अकॉर्डियन वादक, कुशल संगीत संयोजक आणि प्रतिभाशाली संगीतकार अरुण पौडवाल यांच्या स्मृती जपणारा आणि कुठलाही बडेजावपणा न आणता अत्यंत साधेपणाने घरगुती मंगलमय वातावरणात गेली 27 वर्षे साजरा होणारा स्व. अरुण पौडवाल यांच्या स्मृती प्रित्यर्थ देण्यात येणारा कृतज्ञता गौरव पुरस्कार नुकताच प्रसिद्ध गायक संगीतकार त्यागराज खाडिलकर यांना सुप्रसिद्ध पार्श्वगायिका पद्मश्री अनुराधाजी पौडवाल यांच्या हस्ते आणि कविता पौडवाल, तुळपुळे व पौडवाल कुटुंबियांच्या उपस्थितीत त्यांच्या खार येथील निवासस्थानी प्रदान करण्यात आला. 51,000 रोख रुपये आणि सन्मानचिन्ह असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. या गौरव सन्मानाची संकल्पना विशद करताना सुप्रसिद्ध पार्श्वगायिका पद्मश्री अनुराधा पौडवाल म्हणाल्या, अरुणजी हे स्वतः एक अतिशय उच्च कोटीचे संगीतकार, म्युझिशियन होते. त्यामुळे कलाकारांचा योग्य तो सन्मान व्हायला पाहिजे. बहुतेक वेळा त्यांचे फॅन्स काही सत्कार सोहळे करीत असतात, पण आर्टिस्टने एका आर्टिस्टचा सन्मान करणे याला जास्त महत्त्व आहे. आजचा हा 27वा सोहळा आहे. याच्या आधी ज्या ज्या कलाकारांनी अरुणजींसोबत काम केले आहे, ज्यांना त्यांच्या कामाची पद्धत, त्यांचा स्वभाव माहीत आहे, अशा कलावंतांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. यावेळी त्यागराज यांची निवड करण्यामागे विशेष कारण आहे. काही महिन्यापूर्वी मी त्यांच्या एका कार्यक्रमासाठी विशेष प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. त्यांनी दिव्यांग मुलांना घेऊन एक अल्बम केला होता. अशा मुलांसोबत केलेला हा जगातील एकमेव असा सुंदर अल्बम आहे असं मला वाटतंय. इतकं सुंदर संगीत आणि संयोजक करून त्यांनी पूर्ण न्याय दिला आहे. दुसऱ्या आर्टिस्टला पुढे आणावं ही गोष्ट, ही कल्पना फार महत्त्वाची आहे. त्यांच्यातील ही गोष्ट मनाला भिडली आणि म्हणूनच त्यांची या पुरस्कारासाठी निवड केली. या प्रसंगी आपल्या भावना व्यक्त करताना गायक संगीतकार त्यागराज खाडिलकर म्हणाले, माझ्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार आहे. गेल्या 26 वर्षातील पुरस्कार्थींची यादी पाहिल्यावर खरंतर मी थरारून गेलो. अरुणजींच्या नावाचा हा पुरस्कार मिळविणाऱ्यांच्या या मांदियाळीमध्ये माझीही नोंद झाली हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. अरुणजींच्या संगीताचे आणि संगीत संयोजनाचे अनेक संस्कार माझ्यावर झाले आहेत. माझ्या गाण्यांतून ते आपल्याला पदोपदी जाणवतात सुद्धा. या प्रतिभावान संगीतकाराची गाणी आजही तितक्याच लोकप्रियतेने गायली जातात. त्यांच्या नावाचा पुरस्कार लाभावा आणि तोही साक्षात पद्मश्री अनुराधाताई यांच्या हस्ते ही माझ्यासाठी विशेष भाग्याची आणि प्रेरणादायी गोष्ट आहे.
हा सोहळा अनुराधा पौडवाल यांच्या निवासस्थानी स्थित दक्षिणेश्वरी काली माता मंदिरात संपन्न झाला. याचवेळी स्वरकुल ट्रस्ट तर्फे सादर झालेल्या तिमिरातून तेजाकडे या भारतातील पहिल्या दिव्यांग कलाकारांनी गायलेल्या अल्बममधील अतुल कसबे आणि विजयालक्ष्मी यादव या दोन दिव्यांग गायकांना देखील अनुराधाजींच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. या अंध गायकांनी गायलेल्या महाराष्ट्रातील नवोदित गीतकारांच्या त्यागराजजींनी स्वरबद्ध केलेल्या रचनांना उपस्थितांचा भरभरून प्रतिसाद दिली. या प्रसंगी त्यागराजजींनी दिव्यांग गायकांच्या हिंदी अल्बमची तसेच अनुराधा पौडवाल यांच्यासोबत भजन गंगा या हिंदी कार्यक्रमाची योजना जाहीर केली. या कार्यक्रमाचे आयोजन व सूत्रसंचालन स्व. अरुण पौडवाल यांचे निस्सीम चाहते आणि जाणकार संगीतदर्दी प्रसिद्ध गायक श्री चंद्रशेखर महामुनी यांनी केले.